तुम्ही व्यवस्थित राहायला पाहिजे. तुम्ही समाजाची संपत्ती आहे. समाजा संपत्तीला जपण्याचं आमचं काम आहे. काय बाळासाहेब मासाळ साहेब, संपत्तीला जपण्याचं काम आहे का संपत्तीची विल्हेवाट लावणं? काय राजकीय साहेब, दादा, बाळासाहेब, हे जिवंत राहिले तर आरक्षणाचे सर्टिफिकेटचे फायदे. म्हणून मला तुम्हाला नम्रपणे दोघांचेही मी चरणस्पर्श परत करतो की प्रशासन कसंही वागो, प्रशासन हे मी पहिल्यांदा सांगितलं गेंड्याची कातडी असते, ते पण आपले भाऊचे, त्या प्रशासनातला एक भाग आहे, ते पण तिकडे आमची करा करत आहे. भूमिका अशी आहे की ठीक आहे, तुमचा जो मला सांगितलं नाही पण मला खरंच तुमचं प्रचंड अभिमान वाटतो की पुढच्या काळात तुम्ही धनगर समाजाला न्याय मिळवून देऊ शकता. टाळ्या वाजवा. इतकं जय मल्हार, जय मल्हार. म्हणून मी नम्रपणे विनंती करतो, प्रशासन कसंही वागो, या पुढच्या काळात मी तुमच्यासोबत, मी प्रामाणिक माणूस तुमच्यासोबत आहे. अत्यंत नम्रपणे सांगतो, कुठली भाड न खाणारा, कोणाची उचल न घेणारा माणूस मी तुमच्यासोबत. म्हणून हे प्रशासन तुम्हाला फसू शकत नाही, शासन सुद्धा फसू शकत नाही. म्हणून नम्रपणे इथं समोर असलेल्या सगळ्या माझ्या समाज बांधवांना सुद्धा विनंती करतोय की बांधवांनो, उपोषण सोडून हा लढा मंत्रालयाच्या वर्षा बंगल्यावर त्या लढ्याला वाचा फोडण्याचं काम केलं पाहिजे. हा धनगर समुदायातला सगळा वर्ग तिथं वेदना मांडल्या पाहिजे, वेशीवर आल्या पाहिजे वेदना. वेश मुंबईत आहे, मंत्रालयात. म्हणून आपण मुंबईमध्ये ही 12 तारखेला मिटिंग ठरली, तुम्हाला ओळखीने वेळ दिला 12 तारखेचा, त्या दिवशी तुम्ही एक व्यवस्थित सगळं मागण्याचं घ्या आणि आपण त्या संदर्भात पुढे जाऊया. मी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो. आणि RDC साहेब, तुमच्या ज्या या काही प्रशासनीय वागण्या त्याबद्दल मला खेद वाटतो. त्याचं कारण असं आहे की पुढच्या कालावधीमध्ये धनगर समाजाच्या संदर्भात तुम्ही या सगळ्यांचे सन्मान द्या असं मला तुम्हाला एक नम्रपणे नमूद करावं वाटतं. तरी थोडं आश्वस्त करा तुम्ही. एक मिनिट.
साहेब, एक मिनिट बोलू का?
नाही, 2 मिनिट यांना बोलू द्या.
किशोर साहेबांनी मांडलेली भूमिका ही अतिशय संवेदनशील आणि रास्त आहे आणि प्रशासनाच्या वतीनं मी परत एकदा त्यांना आश्वस्त करू इच्छितो की प्रशासन या प्रश्नाकडे सामाजिक तसेच तेवढ्याच संवेदनशीलतेने लक्ष देत आहे आणि हे करत असताना काही प्रोसिजरल कमी जास्त झाला असेल तर मला नक्की विश्वास आहे की सर्व आज समाज बांधव इथं या सगळ्या गोष्टीला एक समजूतदार भूमिकेतून सावरून घेतील. किशोर साहेबांनी आज इथं जो CM साहेबांबरोबर समन्वय करून 12 तारखेची वेळ आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिलेली आहे आणि एक प्रकारे मनातल्या जी व्यथा आहे त्या मांडण्याचं एक संसाधन उपलब्ध करून दिलेलं आहे. आज उपोषणाला बसलेल्या सर्व बांधवांच्या विषयीही त्यांनी कळकळीने भूमिका जी मांडली ती अतिशय रास्त आहे. ते आहेत तर पुढच्या सगळ्या लढ्याला एक नवीन आयाम, दिशा प्राप्त होणार आहे. तर आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना परत एकदा उपोषणाला बसलेल्या बांधवांना हीच विनंती आहे की आपल्याला CM साहेबांनी वेळ दिलेली आहे 12 तारखेला. त्या भूमिकेचा सन्मान करणे हे तितकंच आवश्यक आहे आणि तो सन्मान केला तर पुढच्या सगळ्या वाटा खुलणार आहेत, मोकळ्या होणार आहेत आणि परिणामकरित्या हा प्रश्न केंद्र शासनापर्यंत पोहोचणार आहे. जे काही मला केसी साहेबांनी सांगितलं आणि आपण भूमिका मांडली त्याचा प्रशासन वेळोवेळी अतिशय सन्मान पद्धतीने आणि संवेदनशील पद्धतीने परत एकदा दखल घेईल आणि आपल्या सगळ्यांना न्याय मिळवून देण्यामध्ये प्रशासनही आपल्यासोबत राहील अशी मी आपल्याला आश्वस्त करतो, ग्वाही देतो. आणि त्यांनीही प्रशासनाच्या त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे CM साहेबांच्या भूमिकेचा मान राखावा असा उपोषणकर्त्यांना मी विनंती करतो.
धन्यवाद. मी एकच सांगतो की प्रशासनाने आता तुम्हाला पत्र पाहिजे असेल तरी उपोषण उठण्यासंदर्भात तुमच्या ज्या काही मागण्या आहेत ते CMO ऑफिसला कळवल्या जातील असं तुम्ही त्यांना लेखी द्यावं अशी विनंती करतो. मग ते हे करतील.